हे गिरिनन्दिनि विश्वविस्वामिनि नन्दी गण तव शरण रहे.
माझे नाव आरवी धनंजय ढेंगे, नानार बालिंगे, कत्यानीचे नाव आहे चांगले.
नमस्कार, माझे नाव सृष्टी राजेंद्र ढेंगे. महाराष्ट्राच्या इतिहासात कोल्हापूर जिल्ह्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेले आहे. निसर्गाने नटलेल्या या जिल्ह्यात अनेक देवी देवतांचीही मंदिरे आहेत. याचपैकी अवघ्या 12 किलोमीटर असलेल्या जुने बालिंगे हे गाव इथे कात्यायनी मंदिर, निसर्गाच्या झोडप्यात एक छोटंसं छान मंदिर आहे. याच मंदिरामध्ये 2 डिसेंबर रोजी भंडारा आहे. तर माझ्या व माझ्या परिवारांकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सगळीकडे शेअर करा.
पर रहने वाली इंद्रदेव तव नमन.